श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या उद गुरुवारी उद्यापन कसे करावे, कधी करावे? एकादशी आहे तर उद्यापन करावे का? किंवा मासिक पाळी, सुतक, विटाळ किंवा मग आपण बाहेर गावी जाणार असाल तर ए आपण उद्यापन कसे करावे? किंवा एकादशी दिवशी नैवेद्य दाखवला तर चालतो का? एकादशी आणि गुरुवार दोन्हीही उपवास असतील तर उपवास कधी सोडावा? या सर्व प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मार्गशीर्ष महिना सुरू झाला आणि आपले गुरुवारचे उपवास देखील सुरू झाले आहेत. सव्वीस डिसेंबरला चौथा गुरुवार असून या महिन्यामध्ये चार गुरुवार पडले आहेत. त्यातले दोन गुरुवार आपल्याकडून झालेले आहेत आणि चौथ्या गुरुवारी आपल्याला एकादशी आहे. म्हणून सर्वांनाच हा असा हा प्रश्न पडतो की आपण उद्यापन कधी करावे? एकादशी आले मग त्या दिवशी उपवास सोडावा का? देवीला नैवेद्य कोणता दाखवावा किंवा मग उद्यापन करावे का? असा प्रश्न सर्वांना पडलेला आहे. एकादशी दिवशी देवांना नैवेद्य दाखवतात का? तर हा पण प्रश्न सर्वांच्या मनात पडलेला असतो. तर याच प्रश्नाचे उत्तर आपण पाहणार आहोत. तर काय होतं, एकादशी दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंना एकादशी ही समर्पित आहे. त्यामुळं एकादशी दिवशी आपण तो नैवेद्य दाखवावा का? तर चौथ्या गुरुवारी आपण कुठं बाहेर जाणार असाल किंवा मासिक पाळी आली असेल तर काय करावे? तर चला या गोष्टी आपण सर्व आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच क पहा. व्रताचे उद्यापन करणे हे फार गरजेचे असते. तुम्ही जर व्रत केले असेल तर उद्यापन कधी करणार आहे हे आपण पाहणार आहोत. मागच्या वर्षी आपण आमोशाच्या दिवशी उद्यापन केलं होतं, तर या वर्षी आपण एकादशी दिवशी सुद्धा उद्यापन करू शकतो. असं कुठेही लिहिलं नाही की मार्गशीर्ष महिन्याच्या व्रताचं उद्यापन एकादशीला चालत नाही. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की एकादशी दिवशी देवाचा उपवास असतो, मग एकादशी भगवान श्रीहरी विष्णू यांची सेवा केली जाते, पण सत्यनारायण केलं जात नाही. जर तुम्ही माता लक्ष्मीचे उद्यापन करू इच्छित असाल तर एकादशी दिवशी तुम्ही उद्यापनही करू शकता. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही एखादा उपवास किंवा एखाद्या उपवासाच्या व्यक्तीला तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं उद्यापन करायला बोलवलं तरी काही हरकत नाही. महिलेने पौष महिन्यात पहिल्या गुरुवारी उद्यापनही केलं तरीही काही हरकत नाही. शेवटच्या चौथ्या गुरुवारी जर तुम्ही एकादशीचे व्रत करत असाल तर तुम्ही सु शुक्रवारी आपल्याला उपवास सोडायचा असतो. त्यामुळे गुरुवारी रात्री उपवासाचं काहीतरी गोड किंवा मग एक फळ खायचं आणि एकादशी दिवशी म्हणजे शुक्रवारी तुम्ही एकादशी आणि गुरुवार दोन्ही उपवास सोडायचे असतात. कारण भगवान विष्णूंना एकादशी समर्पित असल्यामुळे एकादशीचे अर्धव्रत करता येत नाही. म्हणजे आपल्याकडे म्हणतात ना, एकादश लंगडी करता येत नाही, तसंच आहे. त्यामुळे एकादशीचे व्रत रुजू होत नाही. म्हणून एकादशी दिवशी संध्याकाळी उपवासाचं काहीतरी खाऊन शुक्रवारी तुम्ही उपवास सोडला तरीही चालतं. आता काही जणांचं मत असते की मार्गशीर्ष महिन्याचे व्रत हे मार्गशीर्ष महिन्यातच करायचे असतं, तर उद्यापन हे त्याच त्यावेळेसच करायचं असतं.
तर काहीही असतं नसतं, उगीच काही अशी समजूत नसते की मार्गशीर्ष महिन्याचं उद्यापन मार्गशीर्ष महिन्याचंच करायचं असतं, असं काही नसतं. बऱ्याच महिलांचं असं असतं की मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवारचे व्रत मार्गशीर्ष महिन्यातच करायचं, मग त्यांचं उद्यापन तेच करायचं. एखाद्या गुरुवारी काही अडचण आली तर काही हरकत नाही, तुम्ही येणाऱ्या पुढच्या गुरुवारी उद्यापन केलं तरीही चालतं. देवी लक्ष्मी माता सर्व काही समजून जाते. पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन हे करू शकता. पौष महिना अतिश अजिबात वाईट नाही. पौष महिना भगवान सूर्याला समर्पित आहे. भगवान सूर्याची मनोभावे पौष महिन्यात पूजा केली जाते. या महिन्यात सर्व स्त्रिया सूर्यनारायणाची पूजा करतात. सूर्यनारायणाचे रविवारचे व्रत देखील धरतात. त्यामुळे पौष महिना वाईट आहे असं समजू नका. तुम्ही पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी व्रताचे उद्यापन नक्कीच करू शकता. जर तुमचे एकादशीचे व्रत असेल किंवा मासिक पाळी आलेले असेल किंवा शेवटच्या गुरुवारी तुम्ही काही कारणाने बाहेर जाणार असाल तर पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी उद्यापन हे नक्कीच करू शकता. काही काही महिलांना असा प्रश्न असतो की तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करू का, कारण चौथ्या गुरुवारी मला बाहेर जायचं असतं, तर काही कारणाने माझं काम बाहेर असतं असा प्रश्न पडतो. तर त्यांनी सरळ चौथा म्हणजेच पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी उद्यापन करावे किंवा तिसऱ्या गुरुवारी तुम्ही म्हणता ना उद्यापन करायचं तर तुम्ही तिसऱ्या गुरुवारी उद्यापन हे करू नका. चौथा किंवा पाचव्या गुरुवारी केलं तरी काही हरकत नाही. चौथ्या गुरुवारी जर तुम्ही बाहेर जाणार असाल तर त्या दिवशी तुम्ही पूजा नाही मांडली तरी चालेल, फक्त उपवास नक्की करा. आणि पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी तुम्ही सात कुमारिकाला बोलवून उद्यापन करावे. सात महिलांची ओटी भरावी, त्यांना काहीतरी गोडधोड खायला द्यावे, केळीचं फळ द्यावे, व्रताची पुस्तिका देऊन यथाशक्ती उद्यापन करावे. तुमच्याकडे जशी पद्धत आहे, जशी परंपरा आहे त्यानुसार तुम्ही उद्यापने करू शकता. तुम्हाला जर अन्न अन्न अन्नदान करायचंच असेल तर तुम्ही तुमची परिस्थिती काय त्याच्यानुसार तुम्ही अन्नदान करू शकता. खिरीचा नैवेद्य प्रसाद म्हणून स्त्रियांना तुम्ही या दिवशी वाटू शकता. माता लक्ष्मीचा आशीर्वाद त्याने नक्कीच लाभेल. या दिवशी भक्तिभावाने देवीची पूजा करावी. देवीला क्षमा मागावी की माझ्याकडून काही चुकून जर काहीच घडलं असेल तर मला माफ कर, माझा साधा नैवेद्य मान करून घे, अशी प्रार्थना आपल्याला देवीला करायची असते. बऱ्याच वेळा महालक्ष्मी व्रताच्या उद्यापना दिवशी ग्रंथ पुस्तिका वाटले जातात. महालक्ष्मीचे व्रताचे महिलांना ग्रंथ वाटतात. महिलांना ग्रंथ वाट वाटताना ती महिला जर उपवास करत असेल तरच त्या महिलाला त्या ग्रंथाची पोथी तुम्ही द्या, नाहीतर जी महिला ग्रंथाचे उपवास करत नाही त्या महिला ग्रंथ कुठेही ठेवतात, खाली ठेवतात. मग त्यांची लहान मुलं असतात, मग ते पानं फाडतात. ज्या महिला ग्रंथाचा मान ठेवणार नाहीत किंवा पुढल्या वर्षी जर व्रत करणार नाहीत तर अशा व्यक्तींना किंवा अशा महिलांना तुम्ही ग्रंथ देऊ नका. उगाच त्यांच्याकडून हे व्रत केलं जाणार नाही आणि अशा व्यक्तींना तुम्ही ग्रंथ देऊन काही उपयोग होणार नाही. व्रत करणाऱ्या व्यक्तीचा त्यांचा मान सन्मान जर ठेवत असेल तरच तुम्ही ते व्रत पुस्तिका देऊ शकता. कारण ह्यांचा उद्देश एकच असतो की त्या मार्गशीर्ष व्रताचे उद्यापन किंवा त्यांचा मान सन्मान राहिला पाहिजे, त्यांनी त्याचा पुस्तकाचा काहीतरी उपयोग केला पाहिजे.
त्या गुरुवारचा जर उपवास करत असेल तरच अशाच व्यक्तीला तुम्ही ह्या व्रताची पुस्तिका द्या, नाहीतर नाही दिली तरीही चालेल. एखाद्या व्यक्तीने शेवटच्या गुरुवारी उद्यापना दिवशी जेवायला बोलवलं तर त्यांच्या घरी तुम्ही जेवायला नक्की जा. त्यांच्या त्यांच्या घरी जाऊन तुम्ही उपवास सोडा, कारण तुम्ही त्यांच्या घरी साक्षात माता लक्ष्मीच्या रूपात जाणार असेल असणार, त्यामुळं त्यांचा मान तुम्हाला दिलाय ना त्यांनी मान, तो खूप महत्त्वाचा असतो. म्हणून तुम्ही अशा महिलांना माझा उपवास आहे मी येणार नाही असं म्हणू नका, तुम्ही त्यांच्या घरी नक्कीच जा. जर कोणी तुम्हाला जेवण्यासाठी बोलावलं तर तुम्ही त्यांच्या घरी नक्कीच जा, त्यामुळं तुम्हाला त्याचा काही त्रास होणार नाही किंवा हे मी खात नाही ते जमत नाही असं पित्ताचा त्रास आहे असं तुम्ही म्हणू नका. उपवास त्यांच्या घरी सोडा. बघा तुम्हाला माता लक्ष्मीचा ह्यानं पण नक्कीच आशीर्वाद मिळेल, कारण तुम्ही त्या दिवशी त्यांच्या घरी एक साधी स्त्री म्हणून नाही तर माता लक्ष्मीच्या रूपात जात असतात, हे लक्षात ठेवा. घरी कोणत्याही स्त्री आली ना तिला अना अन्नदान अवश्य करा, तिचा मान सन्मान करा. मग ती कुठलीही वयोवृद्ध स्त्री असो, बालिका असो किंवा विधवा स्त्री असेल तरीही तिचा मान सन्मान करा, तिला गोडधोड खायला द्या, कारण त्या दिवशी साक्षात देवी आपल्या कोणत्याही रूपात येऊ शकते. म्हणून प्रत्येक स्त्रीला मान सन्मान द्या. कारण काही जणांचं असं म्हणणं असतं की मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन किंवा मार्गशीर्ष महिन्यात करायचे असते, पण अजिबात एखाद्या गुरुवार किंवा पौष महिन्यात उद्यापन आपण करू शकत नाही, तर तुम्ही पौष महिन्यात उद्यापन नक्कीच करा. मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मी च्या लहरी पृथ्वीवर जास्त प्रमाणात असतात, त्यामुळं मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला माता लक्ष्मीची जास्तीत जास्त सेवा करायची असते.